ज्योतिबाची पुण्याई, शिक्षण आणिले बाई. पहा ज्योतिबाची पुण्याई, शिक्षण आणिले बाई. शाळेत जाय रे बाळा, अडाण्याला किंमत नाही. शाळेत जाय रे बाळा, अडाण्याला किंमत नाही. घे हातात पुस्तक पेन, शाळेत मिळत ज्ञान. घे हातात पुस्तक पेन, शाळेत मिळत ज्ञान. पहा शिक्षकाची पुण्याई, अडाण्याला किंमत नाही. पहा शिक्षकाची पुण्याई, अडाण्याला किंमत नाही. शाळेत जाय रे बाळा, अडाण्याला किंमत नाही. शिक्षणाला रे दर्जा भारी, झाले डॉक्टर पोर पोरी. शिक्षणाला रे दर्जा भारी, झाले डॉक्टर पोर पोरी. पेशंट तरले लई, अडाण्याला किंमत नाही. पेशंट तरले लई, अडाण्याला किंमत नाही. शेत पिकांना आपला मळा, हाय शिक्षण तिसरा डोळा. शेत पिकांना आपला मळा, हाय शिक्षण तिसरा डोळा.
इकडे पाहून म्हणा.
निसर्ग कोपला लई, अडाण्याला किंमत नाही. निसर्ग कोपला लई, अडाण्याला किंमत नाही. शाळेत जाय रे बाळा, अडाण्याला किंमत नाही. शिक्षणाला रे दर्जा मोठा, कोणी त्याच्यात घेना वाटा. शिक्षणाला रे दर्जा मोठा, कोणी त्याच्यात घेना वाटा. शाळेची कर रे घाई, अडाण्याला किंमत नाही. शाळेची कर रे घाई, अडाण्याला किंमत नाही. शाळेत जाय रे बाळा, अडाण्याला किंमत नाही.
झालं पूर्ण? वा वा, छान छान छान.